पवित्र ते कुळ पावन देश,
पवित्र ते कुळ पावन देश,
पवित्र ते कुळ पावन देश,
जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती,
जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती. पवित्र देह पावन देश, जेथे हरिचे दास हो, जेथे हरिचे दास जन्म घेती, जन्म घेती. पावन देश हो, जेथे हरिचे दास जन्म घेती, दास जन्म घेती, जन्म घेती.
आपल्या मुंबईचा परिसर नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या भारतभूमीमध्ये सिकंदर आले, ज्यांनी जग जिंकले तो सिकंदर भारतभूमीमध्ये आला. त्याच्या आईनं सांगितलं, भारतभूमीमध्ये चाललात बेटा, एखादा साधू जर असेल त्याचं दर्शन घेऊन ये आणि जर जमेल तर साधूला आपल्या देशात घेऊन ये. या भारतभूमीचं भाग्य आहे, या महाराष्ट्राचं भाग्य आहे. आपण सगळी महाराष्ट्रातली माणसं आहोत. महाराष्ट्र हा संतांचं राज्य. ही भारतभूमी संतांची भूमी आहे. भारतभूमीमध्ये जग जिंकत येत आल्यानंतर त्याला बातमी कळाली, त्या गुहेमध्ये एक महात्मा राहतो, नित्यानंद महाराजांसारखा, शालिग्राम महाराजांसारखा महात्मा एका गुहेमध्ये बसलेला. तुला बातमी का? सेवकाला सांगितलं की आतमध्ये जा म्हणे, ज्याला जग जिंकले त्या महात्म्याला सांगा असं सिकंदर तुमच्या दर्शनाकरता येत नाही.
ते सेवक आतमध्ये गेले, त्यांनी त्याला नमस्कार केला त्या साधूला आणि सांगितलं की ज्यानं जग जिंकले तो जगत येता सिकंदर तुमच्या दर्शनाकरता येत आहे. तर महात्मा हसायला लागले. म्हणजे का आता जग जिंकलं, इंद्रियावर विजय मिळवून दाखव म्हणा. जग जिंकलं बाजूला, फक्त एकादश धरायला हवा. आपली एकादश, मग आपली एकादश दबून चालली. दशमी आणि द्वादशी मध्ये एकादशी चिंगरून चालली, अपघातामध्ये सापडल्यासारखं झालं एकादशी. 3 दिवसाचं व्रत आहे एकादशी नियमान. दशमी व्रताचा आरंभू, कीर्तन करा समारंभू, तेने तो स्वयंभू संतोष भावे. दशमीला एक टाइम जेवावं, एकादशीला काही घेऊ नये आणि द्वादशीला एक टाइम जेवावं. असं 3 दिवसाचं व्रत आहे. एकादशीलाच माणसं संध्याकाळी म्हणायला लागली पत्नीला, साबुदाणा भिजू घातलीस की? रात्रीच म्हणायला लागले ते, रात्रीचं कीर्तन ऐकून गेलं सप्त्यातले की दशमीला संध्याकाळी पत्नीला म्हणतोय साबुदाणा भिजू घातलीस ना. पत्नी म्हणायला लागली मरता की काय, उजडू दे, उजडू द्या ना, सकाळचा सूर्य तर निघू द्या, एकादशी सुरू झाली नाहीये. कोणती तिथी सूर्योदयाला प्रारंभ होते, एकादशी सुरू झाली नाही. साबुदाणा खाऊन भगर खाऊन झोप आपण तहान देऊन. एकादशी दबून जायची वेळ आली दशमी आणि एकादशी द्वादशीवर. साधं एखादं व्रत करणं शक्य नाही. अखंड आपल्या जीवनामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करून इंद्रियावर नियंत्रण करणं इतकं सामान्य बाब नाही आहे. इंद्रियाला वर इंद्रियाचं दमन करणं इतकं सोपं काम नाही कलियुगामध्ये. पण ज्यांनी आपल्या इंद्रियावर विजय मिळवलाय अशा साधूच्या दरबारात आपण आहोत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बोला पुंडलिक.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल.